आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून प्रभाग क्रमांक पाच मधील गणेशनगर लिगाडे प्लॉट इथं विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या सात लक्ष रुपये विशेष निधीतून प्रभाग क्रमांक पाचमधील गणेशनगर लिगाडे प्लॉट येथील सतीश पवार घर ते विश्वनाथ स्वामी घरापर्यंत नऊ इंची ड्रेनेज लाईन आणि रस्ते काँक्रिटीकरण विकास कामाचा शुभारंभ माता भगिनींच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी प्रभागाचे नेते राजाभाऊ आलुरे, अमोल झाडगे यांची उपस्थिती होती. या शुभारंभ प्रसंगी राजकुमार माने, भारत खटके, गिरीश अंकुशे, सतीश पवार, विश्वनाथ स्वामी, अण्णप्पा कोळी, मनोज सलगर, विजय गहीण, समाधान चव्हाण, योगेश खटके, दीपक सलगर, लल्ला घुले, सचिन ननवरे, प्रमोद कांबळे, शैलेश चांदोडे, ताई पवार, सुमन सलगर, उषा लामकाने, अर्चना पवार, कल्पना जावळे, सुवर्णा पवार, मैना चौरे, गीता पवार, शिल्पा ननवरे, संतोष पवार, सोमनाथ पवार, शिवाजी पवार, प्रवीण जावळे यांच्यासह प्रभागातील नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज रोजी गणेशनगर अ, येथील अ, कॉन्क्रीट रस्त्याचं अ, आपले आमचे ब नेते राजा आलुरे यांच्या हस्ते अ, शुभारंभ झालेला आहे. या गणेशनगरमध्ये विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून जवळजवळ एक कोटी रुपयाचे विकास कामं झालेले आहेत. त्या विकास कामं करत असताना आता हे छोटासा रस्ता राहिला होता, हे हे सुद्धा मालकाने ह्या छोट्या रस्त्याला पाच लाख रुपये निधी देऊन व ड्रेनेजचे एक हेड अ, महापालिकेमार्फत दोन लाख रुपये असे सात लाख रुपयाच्या विकास कामाचं आत्ता अ, राजाभाऊ आलुरे यांच्या हस्ते शुभारंभ झालेला.